गजानन महाराजांचा प्रसाद. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एक गोष्ट फक्त राहून गेली माझ्याकडनं. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर काल गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि तो व्लॉगसुद्धा मी अपलोड केलेला आहे. तर ॲक्च्युली कालच आम्ही साडी वगैरे घालणार होतो, पण काल तुम्हाला माहिती आहे काय झालं, आम्ही गेलो होतो मिरवणुकीसाठी, त्याच्यानंतर उशीर झाला, मग भरपूर कामं होते, तर थकून गेलो. आणि आज संडे आहे आणि आज गजानन महाराजांची पुण्यतिथीसुद्धा आहे. तर या निमित्ताने आम्ही सगळ्यांनी छान साडी घालायचं डिसाईड केलं. आणि तुम्हाला माहिती आहे, रिसेंट आलेल्या कुरिअरमध्ये ही साडी आली होती आणि हे जे मंगळसूत्र आहे ते तुम्हाला मी दाखवलं होतं, ते सुद्धा मी आज घातलं. चला मग आजची आरती तुम्ही बघा आणि सोबतच आमचे काही जे फ्रेंड्स आहे ते सुद्धा ऑनलाईन कनेक्ट होणार आहे व्हिडिओ कॉलवर आमच्या आमच्यासोबत आरतीला. तर तुम्ही पण या आमच्यासोबत आरतीला. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्गाथा, क्लेशापासून सोडी दोषापासून सोडी सोडी भवपाशा. आंबे कृपा कोण पूर्वी आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी.
तर जर्मनीमध्ये गणेश उत्सवाचे किंवा गणपती बाप्पाचे सेलिब्रेशनचे खूप छान आठवणी आहे. तर जेव्हा पहिल्या वर्षी मी जर्मनीमध्ये होती इथे आणि आमच्या दोघांचा गणपती उत्सवामध्ये आम्ही येणार होतो, तर आमच्या फ्रेंड्स आम्ही ज्यांच्याकडे आहोत त्यांच्याकडे गणपती बसला आणि मग आम्ही दोघं छान तयारी करून गेलो होतो. आणि त्यावेळेस मी पहिल्यांदा साडी घालून बाहेर निघाली होती आणि त्यावेळेस ट्रेनमध्ये वगैरे भरपूर लोकांनी ॲक्च्युली खूप जास्ती स्तुती केली, कारण त्यांच्यासाठी पण ते नवीन होतं आणि कोविड पिरियड होता, मास्क वगैरे लावून बाहेर निघायचं होतं. खूप छान मेमरीज आहेत त्या आणि त्या दिवशीच्या काही क्लिप्स माझ्याकडे आहेत, त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये अटॅच करते. एक आमच्यासाठी पण मेमरी सगळ्या रिकॉल होतील आणि तुमच्यापर्यंत पण ती व्हिडिओ पोहोचेल की पहिल्या वर्षी आम्ही गणपती सेलिब्रेशन कसं केलं होतं आणि खूप मज्जा आली होती, खूप धमाल केली होती. तर त्या व्हिडिओज तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
विघ्नती पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये एक गोष्ट फक्त राहून गेली माझ्याकडनं, ती म्हणजे चंद्रकोर टिकली, ती मी आणायची विसरली अनफॉर्च्युनेटली. आणि दुसरं म्हणजे मला जुडा करायचा होता, ते पण राह तो पण राहून गेला. तर या दोन गोष्टी मी खूप जास्त मिस करत आहे, एक महाराष्ट्रीयन लुक कंप्लीट करण्यासाठी. तर मला माहिती आहे कोणी ना कोणी म्हणतीलच की अगं महाराष्ट्रीयन टिकली लावली असती तर अजून छान दिसली असती. तर येस, मी यावेळेस विसरली. नेक्स्ट टाईम असं काही लुक करत असताना मला नक्कीच आवडेल महाराष्ट्रीयन टिकली लावायला आपली छान चंद्रकोरवाली.
का म्हणून मी आपला फॅन लावला. नसेल तर बा आमचं काही म्हणणं नाही.
वा वा, इंटरनॅशनल शेफ क्रिश.
हम्म.
गजानन महाराजांचा प्रसाद.
कुठं दाखवू? इथे दाखवू.
हम्म, ठीक आहे.
गजानन महाराज कोणीकडे? इकडे आहे का?
हम्म, ठीक आहे तिथे.
हे का?
हम्म.
मला खूप आवडतं पिठलं भाकर. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया आणि गणगण गणात बोते लिहायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज आम्हाला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया रोजच्या वेळेवर उद्या सकाळी. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.